पुण्यात भव्य सोहळ्यात राष्ट्रीय भारत भूषण पुरस्कार सोहळा 2025 मोठ्या उत्साहात पार पडला. साऊ ज्योती सामाजिक संस्थेतर्फे आयोजित हा सोहळा भारत इतिहास संशोधन मंडळ, सदाशिव पेठ येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला ज्येष्ठ अभिनेते बाळराजे वाळुंजकर, प्राध्यापक धाराशिव शिराळे, पोलीस सब इन्स्पेक्टर विष्णू देशमुख, सुप्रसिद्ध अभिनेत्री चित्रा दीक्षित, ॲडव्होकेट नीता शेळके, प्रबोधनकार आम्रपाली पारवे, सचिन देवरे, अभिनेत्री केतकी गावडे, सुवर्णपदक विजेते हिमांशू जैन, लावणी सम्राज्ञी डॉक्टर विद्याश्री यमचे, संस्थापक अध्यक्ष सचिन हळदे, अभिनेत्री भक्ती साधू आणि पूजा माळी यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. समाजसेवक शरद देशमुख यांना त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल राष्ट्रीय भारत भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. गरजूंसाठी हॉस्पिटल्स मदत, अपंग रुग्णांना आधार, शिक्षणाला प्राधान्य आणि मुलगा आशुतोष देशमुखला आंतरराष्ट्रीय क्रिकेटसाठी प्रोत्साहन अशा त्यांच्या उल्लेखनीय योगदानाची दखल घेऊन हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार प्रदान करताना पोलीस सब इन्स्पेक्टर विष्णू देशमुख, अभिनेत्री भक्ती साधू, संस्थापक अध्यक्ष सचिन हळदे आणि अभिनेत्री चित्रा दीक्षित उपस्थित होते. सन्मान स्वीकारताना शरद देशमुख यांनी आयोजकांचे आभार मानले. हा पुरस्कार त्यांनी आपल्या आई वडील, कुटुंबीय, मित्रमंडळी आणि सहकाऱ्यांना अर्पण केला आणि तळागाळातील लोकांसाठी कार्य सुरू ठेवण्याचा संकल्प व्यक्त केला. त्यांनी सांगितलं, सामाजिक कार्य हीच खरी ईश्वर सेवा. देशमुख यांच्या या शब्दांनी उपस्थितांच्या मनात नव्या उमेदीची प्रेरणा निर्माण केली.
हेलो एवरीवन, मेरा नाम आशुतोष देशमुख है. मैं 20 साल का हूँ. मैं एक ऑलराउंडर हूँ, right hand batter, right arm off spinner. मुझे एक अपॉर्चुनिटी मिली है यूके जाके खेलने के लिए, हॉकिंस क्रिकेट क्लब के लिए. ये सब पॉसिबल हो पा रहा है ओमटेक्स आईसीडब्ल्यूसी और राजेश सुतार सर की वजह से. मैं दिल से शुक्रगुजार हूँ राजेश सुतार सर का और हमारे हेड कोच समीर गौर सर का. उन्होंने मेरी जर्नी में मुझे बहुत कुछ सिखाया है और छोटी छोटी चीज़ों में मेरी बहुत सहायता की है.